हातकणंगले लोकसभा निवडणुकीत यंदा चौरंगी लढत होणार असून वंचित बहुजन आघाडीने बाजी मारण्यासाठी कंबर कसली आहे. वंचितचे उमेदवार DC Patil यांनी मतदारसंघात भेटीगाठी घेण्यावर जोर घेतला असून आज शिरोळ येथे कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष असलेले DC Patil यांना विजयी करण्यासाठी वंचितने प्रचार रणनीती आखायला सुरुवात केली आहे. संविधान रक्षण आणि सामान्य जनता हेच प्रचाराचे सूत्र असल्याचे DC Patil यांनी BPNशी बोलताना सांगितले.
बहुजन समाजाला विश्वासात घेणे आणि आपलं पाऊल पुढे ठेवणे हे एकच धोरण आम्ही धरलेलं आहे. संविधानानं एक सगळ्यांना सर्वसामान्यांना अधिकार दिलेला आहे की ह्या निवडणुकीमध्ये कोणीही उभा राहू शकतं. आज तुम्हाला उदाहरण पाहिजे असलं तर बारामतीचं घ्या, ननंद विरुद्ध भाऊजाई राहिल्या, तिथं काय विचारत नाही तुम्ही, कोणाची मतं खायला उभा राहिलाय. ही परीक्षा आहे, 5 वर्षातनं एकदा पेपर सोडवायचा असतो. कोणाला पेपर अवघड जातो, कोणाला सोपा जातो, निकाल काय असेल तो होईल.
यावेळी क्रांतिताई सावंत, विश्वजित कांबळे, सिद्धार्थ कांबळे, संदीप कांबळे, संतोष भुयेकर, भीमराव तांबे, अरुण जमणे आदी वंचितचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. BPNसाठी शिरोळहून उमेश माळगे.